आजची बातमी लाडक्या बहिणींसाठी धाकधुकीची आहे. बघा, निकष डावलून अर्ज भरलेल्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठा धक्का देण्याची तयारी सुरू आहे. या सरकारी योजनेचे फायदे उकळण्यासाठी निकषांच्या बाहेर जाऊन अर्ज भरलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी आज दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता सरकारने लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला आहे. काही लाभार्थी महिलांना सहा महिन्यांना सहा महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे बँक खात्यात जमा केलेले आहेत. पण आता काही लाभार्थी महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण या योजनेतील लाभार्थी महिलांच्या संदर्भात तक्रारी सरकारकडे आल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पाच प्रकारच्या तक्रारी महिला व बाल कल्याण विभागाकडे आलेल्या आहेत. या तक्रारींची वेगवेगळ्या दिशेतून तपासणी होत आहे. काही तक्रारी या स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत, तर काही तक्रारी लाभार्थी महिलांनी आपण या योजनेसाठी पात्र नसल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची तपासणी होणार आहे. मात्र मूळ जी आरमध्ये कोणताही बदल होणार नाही, असे महिला व बाल कल्याण मंत्री आदित्य तटकरे म्हणाल्या. बघा, कोणत्या अर्जांची पडताळणी होईल? ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तरी योजनेचा फायदा घेत आहे, अशा अर्जांची होणार पडताळणी. दुसरं महत्त्वाचं आहे, चार चाकी वाहन असलेल्या अर्जांची होणार पडताळणी. एकाच महिलेने दोन अर्ज दाखल केले आहेत, अशा अर्जांची होणार पडताळणी. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जांची होणार पडताळणी. सरसकट कोणत्याही अर्जांची छाननी होणार नाही. उत्पन्नात वाढ होऊन अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक वार्षिक वार्षिक उत्पन्न गेले असल्यास त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत, असं आदित्य तटकरे महिला व बालकल्याण मंत्री म्हणाल्या. म्हणजे सर्वांचीच त्या ठिकाणी अर्जांची पडताळणी होणार नाही. ज्या महिलांच्या तक्रारी आल्या आहेत त्यांची त्या ठिकाणी तपासणी होणार आहे.